महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांचं शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी स्वागत केलं. याप्रसंगी प्रभाकर गायकवाड, महेश खुर्द यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना शिवेंद्रराजे यांनी राज्यातील अनेक घटनांवर भाष्य केलं.
नाही, मी त्या दिवशी साताऱ्यात जे माझं म्हणजे स्टेटमेंट किंवा दिलं होतं, माझं तर मत असं आहे की हे मुद्दामून म्हणजे महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न चाललाय का हे बघितलं पाहिजे. इकडं छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आता एखाद्या वेळेस उद्या महात्मा फुलेंवर काहीतरी येईल आणि कोणावर काहीतरी येईल, मग असं हे जे आहे हे मुद्दामून राज्यामध्ये अशांतता काही मार्गांना पसरवायची का हा प्रयत्न चाललाय का हे, आणि म्हणजे सरकारनं कार्यवाही तर केलीच पाहिजे.
हॅलो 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 सर आइए बोला.
आणि माझं तर मत असं आहे की एकदा उदाहरण घडलं पाहिजे कायद्याचं.
शिवेंद्र राजे का बाईट चला. शिवेंद्र राजे.
काही लोकांना जोपर्यंत एखादं उदाहरण घडत नाही तोपर्यंत इतरांना त्याचे ज्याला आपण जरब म्हणतो ती बसत नाही, भीती बसत नाही. तर हे महापुरुषांवर वक्तव्य करणं हे सोपं नाही आणि ते खपवून घेतलं जाणार नाही. हे शंभर टक्के शासनानं म्हणजे कायद्याचा जे काय असेल तो वापर करून केलं पाहिजे.
खरं तर यासाठी काही विशेष कायदा तयार व्हावा का महापुरुषांच्या बाबतीत विशेषतः?
नाही कायदा नाही कायदा झाला पाहिजे, कायदा होऊ दे, पण माझं म्हणणं आहे आज ज्या काही घटना घडतात त्यात आत्ताचा जो कायदा आपल्याकडे आहे त्या कायद्यामध्ये जी कडक शिक्षा करता येईल ती केली पाहिजे. आणि मला खात्री आहे की मुख्यमंत्री महोदय ह्या याच्यावर योग्य विचार करून या बाबतीमध्ये हे जे प्रकार घडतात हे थांब कायमचे थांबण्यासाठी योग्य ती कार्यवाही गृह विभागाच्या माध्यमातून करतील.
राजे, खरं तर याच्यामध्ये असं आहे की विरोधक असा आरोप करतायत की हे भाजपचे आहेत, भाजपच्या प्रचारात होते आणि हे जाणीवपूर्वक असं करतायत.
असं काही नाही बाबा, ते कलाकार आहेत. आता कलाकार एखादा कुठल्या प्रचारात आला की तो त्या पक्षाचा होतो असं म्हणू शकत नाही. कलाकार आहेत आणि आपल्याला कलाकारांचा मान सन्मान आपण सगळेजण ठेवतो, पण कलाकारांनी पण त्यांच्या कलेच्या पुरतं थोडं मर्यादित राहावं असे वक्तव्य अशा पद्धतीनं ज्याचे पडसाद समाजामध्ये उमटतात असे कलाकारांनी पण करू नये. ते थोडं कलाकारांनी पण जपलं पाहिजे. मग त्यांना जसं राजकारण्यांनी काय बोललं कलाकारांना जसं वाईट वाटतं तसं आज तुम्ही जे बोललाय, राहुल सोलापूरकर जे बोलले, हे शिवप्रेमींना पण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला पण त्याचं दुःख झालंय. पण कलाकारांनी पण काही गोष्टी पाळल्या पाहिजेत.
अ, मुख्यमंत्र्यांनी अ, राज ठाकरेंची आज भेट घेतलेली पाहायला मिळाले.
भेट घ्यायला सर काय नाही, साहेबांनी मला वाटतं स्टेटमेंट पण दिले त्याच्यावर, किंवा माझं त्यांनी काय तर अभिनंदन केलं होतं आणि मी येऊन जातो.
हम्म.
म्हणजे भेट घेण्यामध्ये काय चुकीचं नाही, आज त्यात काय.
मग ठाकरे गट त्यावरून टीका करताय संजय राऊत.
आता ठाकरे गटाला किंवा विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. आता इलेक्शन झाले, एवढं मोठं म्हणजे बहुमत मिळालं, त्यानंतर ईव्हीएम वर सगळं सुरू झालं, ईव्हीएम मुळे झाले. आता दिल्लीचा निकाल झाला, अजून दिल्लीच्या निकालावरनं आम्ही वाट बघत होतो की ईव्हीएमचा विषय येतोय का, पण आला नाही. म्हणजे आता मग दुसरं आता काम काय त्यांना, काम काहीच नाही. लोकांनी नाकारले, जनतेनं नाकारले आणि टीका करण्याशिवाय आता त्यांना पर्याय नाही, ही त्यांची परिस्थिती झाली आहे. त्यामुळं काही म्हणजे फार काही त्यांची टीका मनावर घेतली पाहिजे किंवा त्याच्यातनं काही राज्याचं भलं होणार आहे असली काही टीका नाही.
हम्म.
ती व्यक्तिद्वेषानं, मुख्यमंत्री साहेबांच्यावर असणाऱ्या व्यक्तिद्वेषानं भरलेली ती टीका आहे, बाकी त्याच्यामध्ये काही नाही. आणि लोकांना माहीत आहे काम करणारं कोण आहे, कोण कर्तबगार आहे. त्यामुळं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आज सरकार झालं, आज सरकार काम करतंय आणि नक्कीच कामाच्या माध्यमातूनच आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी महाराष्ट्रामध्ये आपला ठसा अजून चांगला आणि खोलवर उमटवतील याची आम्हाला खात्री आहे.
म्हणाले खरं तर वाईतील पांडवगडावर ना सहा गिर्यारोहकांवर मधमाशांचा हल्ला झालाय.
गिर्यारोहकांना हम्म.
त्यातले दोन गिर्यारोहक जे आहेत ते गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते. काय नेमकं बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
आता मी माहिती घेतो ह्या विषयाची, कारण हे आपण आत्ता सांगितलं त्यावेळेलाच मला खरं म्हणजे कळालं, मला काही कळालं पण सिव्हिल सर्जन असतील किंवा आमचे मेडिकल कॉलेजचे डीन असतील आणि त्या ठिकाणचे प्रांत वगैरे ह्यांना नक्की मी थोडंफार सूचना देईन. आता मी इथनं चाललोय धाराशिवला, पण फोनवरनं नक्की सूचना देईन की बाबा लवकरात लवकर तिथलं काय प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे जे जवळचं असेल त्या ठिकाणी ट्रीटमेंट जी आहे ती योग्य पद्धतीने जी आहे ती मिळावी.
ओके, चालेल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.